नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे मी सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामानाचा अंदाज पाहताना असं दिसतं की आज पश्चिमी आवर्तन जम्मू काश्मीरला आलेलं आहे, तिथं पाऊस एक जोरदार सुरू आहे. इतरत्र महाराष्ट्र पाहायला गेलं तर महाराष्ट्रात तेवढं काय ढगाळ हवामान परिस्थिती नाही आहे. फक्त नागपूर, चंद्रपूर, गोंदिया ह्या साईडला थोडंसं ढगाळ हवामान परिस्थिती आहे आणि कर्नाटक साईडला थोडीशी ढगाळ हवामान परिस्थिती सध्याची आहे. इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि ही चक्राकार स्थितीमुळे जे पुढे वातावरण तयार होईल ते पावसास अनुकूल होईल असं वाटत आहे. आणि रात्रीतून सध्याला पाहायला गेलं तर हैदराबाद, बेळगाव, बेंगलोर ह्यामध्ये पट्ट्यात एक कमी दाबाचं साधारण क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्याच भागात ढगांचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि इकडे विशाखापट्टणम, भुवनेश्वर, इकडे कोलकाता या साईडला पावसाचे ढग आहेत आणि ते पाऊस हलकासा हलका मध्यम पाऊस चालू आहे. इतरत्र कालच्यापेक्षा आज पावसाची थोडीशी प्रगती वाटते. आणि बंगालच्या उपसागराच्या मध्ये जी चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे, पहाटे पहाटे चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे, म्हणजे होणार आहे, परत तीव्रता वाढणार आहे. आणि तसेच जम्मू काश्मीरमध्ये पावसाचा बर्फाचा प्रकोप चालूच आहे. आज पहाटे बघायला गेलं तर आज रात्रभर उकाडा हा जाणवणारच आहे, उकाडा वाढणार आहे आणि त्याच टायमाला बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार स्थिती निर्माणसुद्धा होणार आहे. आणि जम्मू काश्मीर ह्या परिसरामध्ये पाहायला गेलं तर इथं बर्फाचे वातावरण आहे, म्हणजे गार वातावरण आहे. -11-15च्या सेंटीग्रेडच्या आसपास म्हणजे तापमान आहे. सकाळी 9-10च्या सुमारास पाहायला गेलं तर जम्मू काश्मीरमध्ये पावसाचं थोडंसं सावट चालूच आहे आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार स्थिती आहे आणि इतरत्र महाराष्ट्रामध्ये कोरडं वातावरण दिसत आहे. महाराष्ट्र कर्नाटक परिसरामध्ये कोरडं वातावरण आहे. आणि दुपारच्या तापमानाचा विचार करायला गेला तर 35 ते 38 सेंटीग्रेड तापमान त्या लेवलमध्ये महाराष्ट्रात कर्नाटकामध्ये राहणार आहे. काही ठिकाणी जास्त आहे, हैदराबाद, सोलापूर ह्या परिसरात थोडंसं कमी जास्त प्रमाण तापमान होईल ह्यामध्ये, पण कडक तापमान उद्या वाटत आहे. आणि तसेच सायंकाळच्या सुमारास इकडं भुवनेश्वर, कोलकाता ह्या साईडला आणि बंगालचे ढाका म्हणजे बांगलादेश ह्या साईडला सुद्धा थोडासा पावसाचा जोर होताना दिसत आहे. तिथं पाऊसही गर्जनासहित पडत आहे असं दाखवत आहे. इकडे दक्षिण टोकाला सुद्धा हलक्याशा पावसाचे ढग निर्माण होतील आणि नंतर पाऊस पडायला उद्या सुरुवात होईल. एकंदरीत पाहायला गेलं तर कर्नाटकच्या दक्षिण केरळ म्हणजे ह्या भागात सुद्धा थोडीशी हलक्याशी पावसाचे ढग निर्माण होईल आणि विशाखापट्टणम, हैदराबाद ह्या पट्ट्यातसुद्धा हलक्या पावसाचे ढग निर्माण होईल. एकंदरीत महाराष्ट्र कर्नाटकात जरी कोरडं वातावरण असलं, पण कोरडं वातावरण जरी दिसत असलं तर उन्हाळी पावसाची तयारी बंगालच्या उपसागराच्या सागरामधून होत आहे. धन्यवाद.